मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी Mukta kadam. अंजलीताई दमानिया, आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपल्या सगळ्यांना त्यांच्याबद्दल आदर आहे, मला सुद्धा. अनेक घोटाळे बाहेर काढण्याचं काम त्या करतात, त्यांनी केलेलं आहे. संतोष देशमुख यांची हत्या झाली तेव्हाही त्यांनी खूप तो मुद्दा लावून धरलेला होता. आणि त्याच्यानंतर आज जी बातमी आलेली आहे की अंजलीताई दमानिया यांचे पती अनिश दमानिया यांना यांची नेमणूक झालेली आहे सल्लागारपती. मित्रा ही एक थिंक टँक आहे, आपल्या देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारची एक थिंक टँक आहे मित्रा नावाची. या थिंक टँकमध्ये अनिश दमानिया यांना घेतलेला आहे. म्हणजे थोडक्यात अनिश दमानिया हे यांना इथे सल्ला देण्याचं काम करणार आहेत. चांगली गोष्ट आहे, चांगल्या चांगल्या लोकांची नियुक्ती तिथे झाली पाहिजे जेणेकरून आपल्या राज्याचा विकास व्हावा. पण थोडक्यात जर का थिंक टँकमध्ये अंजलीताई दमानिया यांचे पती यांना घेतलं असेल तर थोडक्यात त्यांचे पती हे भाजपच्या लोकांना आवडतात. पती म्हणजे त्यांचे विचार, ते जे काय करणार आहेत, त्यांच्या डोक्यामध्ये जे काही आहे, त्यांना या राज्याचं जे काय करायचं आहे ते यांना पटतंय किंवा त्यांचं काहीतरी घनिष्ठ काय म्हणूया आपण म्हणूया चांगले संबंध आहेत, चांगलं त्यांचं मित्रत्व आहे. म्हणूनच म्हणजे सरकारमध्ये, आजच्या तर सरकारचं मी तुम्हाला सांगते, भाजपमध्ये कुठल्याही पदावर अशा कोणत्याच व्यक्तीला ते घेत नाही जे त्यांच्या आयडिओलॉजीला समर्थन करत नाही. संघी विचारधारेला जे लोक समर्थन करत नाही किंवा संघी विचारधारेच्या विरोधात असतील त्यांना ते कधीच थिंक टँक म्हणून घेणार नाही. कुठल्याच पदावर जेव्हा नेमणूक करायची असेल, बढती करायची असेल तर ते अशा लोकांची करत नाहीत. हा आजपर्यंत पाहिलेला अनुभव आहे. तुमच्यापैकी पण अनेक लोक जर का वेगवेगळ्या प्रकारच्या पदांवर असेल सरकारच्या एकदम जवळच्या, तर तुम्हाला लक्षात येईल की हे कोणाची बढती करव करतात. तर या ठिकाणी अनिश दमानिया यांची बढती झाल्याच्या नंतर वेगवेगळ्या प्रकारे जे काही बोललं जात आहे आणि मला सुद्धा ते बोलायचं आहे. तर सगळ्यात पहिलं म्हणजे जेव्हा अंजली दमानिया ह्या या दोन चार वर्षात खूप जास्त, म्हणजे मी तर म्हणते सहा महिन्यातच खूप जास्त ॲक्टिव्ह झालेल्या दिसतात जेव्हापासून निवडणुका झाल्या, त्या इतक्या ॲक्टिव्ह झाल्या. आणि तेव्हाच मला काही लोकांनी असं सांगितलं, काही सिनियर आहेत की ज्यांना अनुभव आहे, ते असं मला म्हणायचे की ह्या अंजली दमानिया जे काही आता करतायत, उघड करताय, हे चांगलं आहे, परंतु हे देवेंद्र फडणवीस काय म्हणूया यांच्याकडून यांना खूप जास्त माहिती मिळत असते आणि किंवा फडणवीस यांच्याकडून करवून घेत असतील असं सुद्धा शंका काही लोकांनी वर्तवलेल्या होत्या. आता मला असं वाटलं की कारण त्या सरकारमध्ये असलेल्या लोकांच्या विरोधात बोलतायत, पण मग लक्षात आलं की सरकारमध्येही असलेल्या, खास करून ते टार्गेट अशाच लोकांना करताना दिसतात की जे भाजपचे मित्रपक्ष आहेत, भाजप सोबत आहेत आज सत्तेत, ते म्हणजे अजित पवार यांचा राष्ट्रवादी कॉंग्रेस आणि एकनाथ शिंदे यांचा शिवसेना. थोडक्यात एक या सध्याच्या भाजपच्या ह्याच्याबद्दल असंही बोललं जातं की भाजप किंवा संघ हे कायम काय करतात तर त्यांच्या विरोधात कोणी उभं राहू नये म्हणून त्यांच्या विरोधातले लोकही ते स्वतःच तयार करतात. म्हणजे काही लोकांना ते ऑलरेडी पाठवून ठेवतात आणि त्यांना सांगतात की तुम्ही आमच्या विरोधात बोला, जेणेकरून सामान्य जनतेला असं वाटेल की अरे हे विरोधात बोलताय विरोधात बोलताय मग ते चांगलं आहे. उद्या जर का असं काम पडलं इलेक्शनमध्ये उभं राहायचं तर मग तर त्याच लोकांना पडेल जे आज यांना विरोध करताय, पण ह्यांनीच पाठवलेले लोक आहे, मग ते खरोखर जे विरोधक आहेत त्यांना ते पडणार नाही किंवा असं काहीतरी एक बोललं जातं आणि जे की मला सुद्धा असं वाटायला लागलेलं आहे. अर्थात अंजली दमानिया यांच्या प्रामाणिकतेबद्दल काहीच शंका नाही आहे, परंतु ते ज्या अजित पवार किंवा अजित पवार पक्षातल्याच लोकांना सरळ लावून धरलेलं आहे त्यांनी. मी तर म्हणते धरावं ना, म्हणजे धनंजय मुंडे यांचं काय चुकलेलं आहे, ते सारखं त्या वाल्मिक कराडची ती संतोष देशमुखांची केस होती ती लावून धरली, वाल्मिक कराडला शिक्षा झाली पाहिजे ही लावून धरली, धनंजय मुंडे पायउतार झाले पाहिजे हे लावून धरलं, ते झालं. त्याच्यानंतर आलेले माणिक कोकाटे त्यांनी सु त्यांच्यासुद्धा विरोधात त्या बोलल्या, कृषी मंत्री होते बोलल्या, ते सुद्धा काय झालं त्यांचं ते दुसरीकडे गेले, म्हणजे त्यांना क्रीडा मंत्री केलं आता, कारण ते रमी खेळत होते. <laughs> तर त्याच्याविषयी त्या बोलल्या. त्याच्यानंतर आत्ता अजितदादा पवार आणि ते I P S Anjana यांचं काहीतरी ते झालं. अजित पवार म्हटले की असं कसं मला ओळखत नाही, इतकं काय म्हणे इतकी शहाणी झाली का तू, थोडक्यात असं म्हणायचं होतं त्यांना. त्याच्या विरोधात मी पण व्हिडिओ केला. अंजली त्यांनी पण म्हटलं की हे काय चाललेलं आहे, राष्ट्रवादीचे लोक काय गुंडगिरी करतायत, बरोबर आहे त्यांचं, केलंच बोललंच पाहिजे. परंतु अंजली दमानिया हे जे बोललं जात आहे की ओबीसी ठरवून ओबीसीचे नेते आणि ओबीसीची चळवळ संपवण्यासाठी त्यांना उभं केलं जात आहे असे बोललं जात आहे. आणि हे सुषमा अंधारे यांनी ट्विट केलं होतं की ठरवून ओबीसी नेते किंवा नॉन ब्राह्मण असलेले नेते आणि नॉन ब्राह्मण असलेले चळवळी या सगळ्या पाडण्यासाठी पण त्यांना तिथे उभं केलेलं आहे असं म्हणलं जातंय. पण मी काय म्हणते, ते जरी असलं तरी त्या जे मुद्दे उपस्थित करतायत ते एकदमच बरोबर आहे, ते काही चुकीचे नाही. पण त्यांनी भाजपच्या विरोधात सुद्धा ताकदीने समोर आलं पाहिजे. त्या कशा येतात, कधी कधी त्या म्हणतात अरे काय चाललेलं आहे, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत ते असं का करत आहेत, ते म्हणतात. पण खरंच असं वाटत नाही की यांना यांच्या विरोधात बोलायचं आहे. कारण कुणाल कामराचं जेव्हा प्रकरण झालं होतं, कुणाल कामराने जेव्हा कॉमेडी केली होती आणि त्या कुणाल कामराने ठाणे की रिक्षा चेहरे पे दाढी आंखों पे चष्मा हाय मेरी नजर से तुम देखो तो गद्दार नजर वो आहे हे गाणं म्हटलं, हे शिंदेसाठी होतं. आणि मोदींसाठी काय काय गाणे होते, मोदींसाठी तर खूप तानाशाह हो तानाशाह, आणि मी काय काय करतो, अदानीला कसं मी सगळं देतो, असं सगळं. म्हणजे उलटं ते जर कॉमेडी शो तुम्ही परत एकदा जाऊन बघा, त्या कॉमेडी शोमध्ये मॅक्सिमम कॉमेडी ही भाजपच्या विरोधात होती. त्यामुळे अंजलीताई दमानिया यांचं स्टेटमेंट आलं आणि ते तुम्हाला तुम्ही पहिले ऐका. ते काय म्हणतात की खरं तर कुणाल कामराला काही गरजच नव्हती हे सगळं करायची. मला तेव्हा पहिल्यांदा डाऊट आला अंजलीताईंवर, कारण जी कोणी व्यक्ती संविधानाला मानणारी आहे ना, या भारतीय संविधानाला मानणारी आहे, जी कोणी व्यक्ती ही समजदार आहे, त्या कोणत्याही व्यक्तीला हे कधीच वाटणार नाही की कुणाल कामराने हे का गाणं म्हटलं, कुणाल कामराने का भाजपवर टीका केली. कारण जे चुकीचं आहे, ज्यांनी शिक्षणावरचा खर्च चार टक्क्यावरून दोन टक्क्यावर आणलेला आहे, हा आकडा बघा, हे माहित ग्राफ बघा. मनमोहन सिंग शिक्षणावर शंभरातले चार रुपये खर्च करत होते, साडेचार रुपये खर्च करत होते, हे शंभरातले फक्त दोन रुपये खर्च करतायत आणि महागाई खूप वाढलेली आहे, लोकसंख्या वाढलेली आहे. शिक्षणाचा खर्च का कमी केलेला आहे? का बहुजन ओबीसी बाकीच्या लोकांनी शिकू नये, कारण ते शिकले तर मग ते प्रश्न विचारतील आणि त्यांना खरं काय कळेल, खरा इतिहास कळेल, म्हणून हे लोक करतायत का असं? तसंच दिसतंय. याच्याविषयी त्या कधीच बोललेल्या नाही आहे. आणि हे असं करणाऱ्या लोकांच्या विरोधात कुणाल कामरा बोलत होता. तर ताई म्हणतात की कुणाल कामराने हे खरंच बोलायची गरज नव्हती, तो कोणाशी संबंधित आहे का, त्याला कोणीतरी हे बोलायला लावलं का, हे बघायला पाहिजे. ताई तुम्हाला असं का वाटतं प्रत्येकच वेळेला कोणाला तरी काहीतरी दिल्याच्या नंतरच ते तसं बोलत असतील? मग ते सुषमा अंधारे ज्या बोलल्या ते खरंच वाटायला लागलं. त्या तर निदान पक्षाचं नाव घेऊन बोलतात, हा मी शिवसेनेची आहे आणि मी बोलणार आहे. तुम्ही पक्षाचं नाव नाही घेत. आणि सुषमा अंधारे ताई म्हणतात की हे भाजपचंच काम करतात म्हणून, कारण भाजपला आपले सत्तेत असलेले मित्रपक्ष नको आहेत, भाजपला सोल आपल्याच हातात पॉवर हवी आहे. ते उपमुख्यमंत्री म्हणून असलेले दोघे जण ते नको आहेत. मग ते काय करायचं, तर त्यांच्या मंत्र्यांचं जे काही असेल त्या सगळ्या फाईल्स कोणाकडे असतात, गृहमंत्र्याकडे सगळं असतं, ह्या ओपन करायच्या कोणाच्या तरी माध्यमातून, जेणेकरून अजित पवार जे त्यांच्याच सोबत आहे, मी तर म्हणते झालंच पाहिजे, ते निघालेच पाहिजे. हे सत्तेतच नको आहे अजित पवारचे जे काही सगळे भ्रष्ट लोक असतील ते, किंवा एकनाथ शिंदे यांचे भ्रष्ट सत्तेत नको आहेत. पण त्याच्यासोबत आम्हाला भाजपमध्ये आज जे यांनी या देशाची वीण सगळी जी व्यस्त करून टाकलेली आहे, जे हिंदू मुसलमान दंगे पेटवण्याचं या देशामध्ये वातावरण तयार झाले, जा जातीय जे भांडणं केलेले आहेत, लावलेले आहेत, जे सुरू झालेले आहेत, हे पण आम्हाला नको आहे. याच्यावर कधी बोलणार आहे? अंजलीताई दमानिया याच्यावर नाही बोलल्या. शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, कसं काय भ्रष्टाचार होऊ शकतो याच्याविषयी त्या बोलल्या नाही. त्या म्हणतात की मराठा मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही आहे, त्याच्यावर त्या बोलल्या. त्यांनी मराठवाड्यामधला मराठा समाज पाहिलाय का? मराठा समाजामध्ये शहाण्णव कुळी म्हणून एक टक्का वर्ग आहे जो शानशोक करताना दिसतो आणि बाकी नव्याण्णव टक्के मराठा समाज मराठवाड्यामध्ये येऊन बघावं की त्यांची काय हालत आहे. तर त्यांनी म्हटलं असतं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कृषी मंत्र्याविषयी त्या बोलल्या, शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, एम एस पी मिळत नाही आहे, भाव मिळत नाही आहे, इतकं सगळं पूर आल्याच्या नंतर पंचनामे होत नाही आहेत, याच्या विरोधात ते बोलत नाही आहेत. आणि बीडमधले असं म्हणलं जातं की पंकजा मुंडे यांचं राजकारण संपवून आता त्यांना तिथे थांबवायचं आहे, कारण हे ओबीसीच्या नेते आहेत पंकजाताई मुंडे आणि कुठेतरी ते नको आहे. म्हणजे भाजपला खरंच सांगायचं तर ते फक्त वर्णवर्चस्वासाठी आणि सगळं ते मनुस्मृतीनुसार त्यांना आता ती सगळी पद्धत येण्याचे चान्सेस तयार झालेलेच आहेत, पण त्याच्यासाठीच ह्या कुठेतरी काम करतायत का असे प्रश्न विचारले जात आहेत. जर थिंक टँकमध्ये यांच्या मिस्टर यांची निवड होते याचा अर्थ त्यांच्या कोरला काय आयडिओलॉजी आहे हे सगळ्यांना कळत आहेच. आणि जर ते तसं असेल, आता येत्या काळामध्ये कळेल की ते खरंच काय आहे. परंतु मला खरंच म्हणजे जे मी खूप त्यांच्यावर कौतुक करणारे व्हिडिओ केलेले आहेत, त्या उभ्या राहिल्या तेव्हा इथून पुढे त्यांनी उभं राहावं. परंतु मी जे ऐकलं होतं, जे मला म्हणत होते लोक सतत की इतकं नको त्यांचं कौतुक करू, कारण की त्यांना हे मिळतंय कुठून तरी, हे सत्तेतल्या लोकांच्या खास करून भाजपच्या लोकांच्या सोबत जाणाऱ्या त्या आहेत, येत्या काळामध्ये तसं होऊ शकतं असंही म्हटलं जातं. संतोष देशमुख यांचे फोटो, जे विचित्र फोटो, त्यांचा त्यांचा कशा प्रकारे मर्डर झाला याचे फोटो जे बाहेर आले, कसे काय ते फोटो बाहेर आले मला सांगा, कोणी बाहेर काढले ते फोटो? ते फोटो तर पोलिसांकडे असतात ना, पोलीस नाही देऊ शकत असं. त्याचा तपास घेत केला पाहिजे की कोण आहे असं की ज्यांच्यामुळे हे फोटो बाहेर आले का. मग गृहमंत्रालय म्हणजे मुद्दामून काय म्हणूया ते भांडण, तो वाद, ते टोकाला जावं म्हणून हे असे फोटो बाहेर आणले गेले. हे काय प्रकरण आहे, काय जे काय होतंय? त्यांनी राज ठाकरे भाजपसोबत जातील म्हटलं होतं, त्याच्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या विरोधात ते टीका करत असतात, करू द्याव्या, म्हणजे कोणावर जे चुकीचं आहे त्यांच्या विरोधात टीका केलीच पाहिजे. पण हेही आहे, मला कुठेतरी असं वाटतंय म्हणजे, आणि खरंच हे असं बऱ्याच लोकांच्या बाबतीत होऊ नये की आज आपल्याला असं वाटतंय की ह्या विरोधात बोलतायत, पण नंतर जाऊन ते भाजपचीच भाषा बोलायला लागले, तीच कट्टर हिंदुत्वाची भाषा ज्याला आपण म्हणूया की ज्याच्यामध्ये इक्वॅलिटीला कुठेही हे दिसत नाही, संविधान, स्वातंत्र्य, समता, liberty, freedom of speech and expression याच्याविषयी जर का जागा नसेल तर मला असं वाटतं की अशा प्रकारचं राजकारण आपल्याला हवं आहे का? आणि anjali damaniya यांनी मला माहीत नाही, पण त्यांच्या पतीची अशी नेमणूक झाल्याच्या नंतर मला असे प्रश्न पडले. तुम्हाला असे प्रश्न पडले का? कमेंट करून मला नक्की सांगा. आणि कुणाल कामरावरचं जे त्यांचं स्टेटमेंट आहे हे मला जास्त बेसिक का वाटलं, कारण मला असं वाटतं की जर का ओके म्हणजे तुम्हाला कोणी अशी कॉमेडी केलेली, कोणी टीका केलेली भाजपवर आणि नरेंद्र मोदीवर जर आवडत नसेल म्हणजे बेसिकमध्ये तुमच्या काहीतरी खूप वेगळं चाललेलं आहे, तुमच्या आत खूप काहीतरी वेगळं चाललेलं आहे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. थांबते. Thank you so much.